मार्च महिन्यातील एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा 16 मार्चला आयोजित करण्यात आली होती. प्रशिक्षणाची ही 24वी बॅच असून बॅचसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून व महाराष्ट्राबाहेरून देखील अनेक राज्यातून एकूण 65 प्रशिक्षणार्थींनी हजेरी लावून मृदा संवर्धनासाठी गांडूळ खत निर्मिती व्यवसायाबद्दल बारकावे जाणून घेत असताना प्रचंड वाढलेली उन्हाची लाट पाहता ओपन प्लॉटमध्ये नियोजन करत असताना Zero Budget worm farm कसा सुरू करावा व सोबतच अधिक उत्पादनासाठी त्याच प्लॉटमध्ये फळबागेचं नियोजन कसं करावं याबद्दल कन्सेप्ट क्लिअर झाला. शून्यातून केलेली सुरुवात तेव्हापासून आजपर्यंत गांडूळ शेती करत असताना अनेकदा प्रचंड समस्या आल्या, परंतु आता आलेल्या कोणत्याही समस्येला उत्तर शोधून काढण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि आज महाराष्ट्रातील प्रत्येक गावोगावी असा प्रकल्प उभा राहावा म्हणून सुरू केलेल्या प्रवासाला यश मिळत आहे. पिढ्यानपिढ्या ज्या मातीकडून आपण अनपेक्षितपणे फक्त घेत आलोय तिला आता देण्याची पण गरज आहे, तेव्हाच ती माती पुढच्या पिढीपर्यंत सुपीकपणे पोहोचेल. तर अशा प्रकारे योग्य नियोजनात पार पडलेल्या बॅच 24ची सांगता ही आमचे ट्रेनी गायक अभिषेक नलावडे, जे रत्नागिरीचे स्थायिक आहेत, त्यांच्या गाण्याने आणि महाराजांच्या जयघोषाने पार पडली.